नमस्कार मित्रांनो, मी प्रभाकर ताम्हाणे आणि आपला चॅनल आहे मी जुन्नरकर दादा. तर या मित्रांनो सर्वांनी live ला मी आपला मित्र प्रभाकर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार नमस्कार नमस्कार. आमचे परम मित्र प्रवीण भाऊ माने यांनी एक नंबरचं लाईक डन केलेलं आहे. धन्यवाद आपणाला प्रवीण भाऊ. दोन नंबरला आल्या आहेत आमच्या आदरणीय ताईसाहेब श्रद्धाताई, त्या बोलतायत हाय दादा. नमस्कार ताईसाहेब, नमस्कार. कशा आहात ताईसाहेब आपण? प्रवीण भाऊ बोलतायत प्रिय मित्र प्रभाकर दादांना स्नेहपूर्ण नमस्कार. प्रवीण भाऊ आपल्याला सुद्धा स्नेहपूर्ण नमस्कार माझ्याकडून. श्रद्धाताई बोलतायत दोन नंबर लाईक डन. धन्यवाद ताईसाहेब, खूप खूप धन्यवाद. आणि आपण माझ्या live ला आलात, आपले सुद्धा स्वागत आणि धन्यवाद आपणाला. प्रवीण भाऊ बोलतात रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. श्रद्धाताई बोलतात मी मस्त आहे. सर्वांनी मस्तच असायला पाहिजे, आनंदी असायला पाहिजे. नक्कीच ताई साहेब, आपण मजेत आहात, मला खूप छान वाटलं. प्रवीण भाऊ बोलतात श्रद्धाताई नमस्कार. श्रद्धाताई, प्रवीण भाऊ माझे खास मित्र आहेत, ते आपणाला नमस्कार करतायत. तुमची तब्येत कशी आहे ते सांगा. ताई साहेब आता थोडी बरी आहे. पेनकिलरच्या दोन गोळ्या घेतल्या मी आज दिवसभरामध्ये, आणि दोन गोळ्या घेतल्यामुळे थोडीशी जरा तब्येत ठीक वाटते मला. मी आता ड्युटीवरती आलेलो आहे, काय प्रॉब्लेम नाही. जेवण वगैरे केले, आता थोडा वेळ live घ्यावा म्हणलं, live घेतले. आणि प्रवीण भाऊ बोलतात दादा जेवण झालं का? हा प्रवीण भाऊ आत्ता जेवण केलं मी, जेवण केलं म्हणलं थोडा वेळ live घ्यावा, दहा पंधरा वीस मिनटं फक्त.
श्रद्धाताई बोलतायत, तुमची लाईव्ह आज मला सापडली. अहो मी जास्त दिवस लाईव्ह घेतलीच नाही ताई. हे लय झालं, तुम्हाला वाटतं हे तिसरी चौथी लाईव्ह असेल. दोन तीन दिवस झाले मी लाईव्ह चालू करून, पण ते सेटिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मला कमेंट येत नव्हत्या. मला त्याच्यामधलं काही माहीत पण नव्हतं. मग असंच मी एका मित्राला सगळं विचारलं आणि त्यांनी मला ते सगळी सेटिंग करून दिली. सेटिंग करून दिल्यानंतर आता मला कमेंट येतात, काही प्रॉब्लेम नाही. प्रेम भाऊ बोलतात, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शंभूराजे. आणि श्रद्धाताईंनी सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद सर्व मित्रांचे जे माझ्या लाईव्हवरती आलेले आहेत. या मित्रांनो सर्वजण लाईव्हवरती मी आपला मित्र प्रभाकर ताम्हाणे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्रद्धाताईंनी छान छान कमेंट पाठवलेले आहेत, धन्यवाद ताईसाहेब. प्रवीण भाऊ पण मला सपोर्टिंग कमेंट पाठवत आहेत, त्यांचंही धन्यवाद करावं तेवढं थोडंच आहे. नमस्कार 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 मित्रांनो, मी आहे प्रभाकर ताम्हाणे आणि आपला चॅनल आहे मी जुन्नरकर दादा. मी जुन्नर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. आपले सर्वांचे जेवण झाले का? आदरणीय प्रभाकर दादा मनपूर्वक नमस्कार आपणाला माझ्याकडून. आमचे कैलास भाऊ आलेले आहेत, कैलास भाऊंचेही आमच्या लाईव्हवरती सहर्ष स्वागत स्वागत. आणि श्रद्धाताईंनी पुन्हा सपोर्टिंग कमेंट पाठवलेले आहेत मला. प्रवीण भाऊ बोलतात, कैलास दादा नमस्कार नमस्कार. कैलास दादा, प्रवीण भाऊंनी तुम्हाला नमस्कार केलेले आहे. तीन नंबर लाईक डन केलं दादा, धन्यवाद. कैलास भाऊ धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद आपलं. आणि आपण जी सेटिंग सांगितली ती सेटिंग मी केलेली आहे त्या व्हिडिओवरती आणि ती आता दिसती मला वाटतं. प्रवीण भाऊ आपल्या प्रवीण भाऊंनी मला सांगितलं का मग त्या आता त्या व्हिडिओज दिसायला लागलेले आहेत. आणि कैलास भाऊ बोलतात, प्रवीण दादा नमस्कार. प्रवीण भाऊ, कैलास भाऊंनी तुम्हाला नमस्कार केलेला आहे बघा. आणि प्रवीण भाऊ सुद्धा म्हणतात, कैलास दादा जेवण झालं का तुमचे? कैलास भाऊ आपले जेवण झाले का? मी तर आत्ताच जेवण केलं, म्हणलं पाच दहा पंधरा मिनिटं लाईव्ह घेऊन पाहावा कसं काय होते ते.
राजेश दादा, राजेश दादा राम राम मंडळी, राम राम. राजेश दादा आपलं सहर्ष स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आलात, खरंच मनाला एकदम शांतता आणि छान वाटलं मला. श्रद्धाताई बोलतायत, ते कमेंट टाकतायत. नाही दादा आता करेल थोड्या वेळाने जेवण. आदित्य म्हणजे कैलास दादा बोलतायत. राजेश दादा बोलतात प्रभाकर दादा नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय. राजेश भाऊ जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय, जय जय जाऊ, जय शिवराय. श्रद्धाताईंनी सुद्धा सपोर्टिंग कमेंट पाठवल्याबद्दल धन्यवाद. आणि प्रवीण भाऊंनी राजेश दादांना नमस्कार केलेला आहे. राजेश दादांनी लाईक डन केले, धन्यवाद राजेश भाऊ. आपण सर्वजण माझ्या लाईव्हला आलात, प्रथमतः आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो आणि आपणाला धन्यवाद देतो. असं सहकार्य माझ्यावर आपल्या सर्वांचे असू द्या. श्रद्धाताईंनी सपोर्टिंग कमेंट पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. आणि राजेश दादा बोलतायत का प्रेम भाऊंना माने दादा नमस्कार. प्रेम भाऊ, राजेश भाऊंनी तुम्हाला नमस्कार केलेला आहे. आणि कैलास भाऊ बोलतायत हा सेटिंग केली केली सेटिंग केली का दादा, बरं झालं. हा ते सेटिंग केल्यामुळंच आता व्हिडिओ दिसायला लागलेले आहेत कैलास भाऊ, नाही तर अगोदर व्हिडिओ दिसत नव्हते. राजेश दादा बोलतायत कैलास दादा नमस्कार. कैलास दादा, राजेश भाऊ पण आमचे खास मित्र आहेत हा, त्यांनी आपल्याला नमस्कार केलेला आहे बघा. आणि प्रवीण भाऊ बोलतायत आर के दादा जेवण झालं का तुमचं? प्रवीण भाऊ ते राजेश दादा आहेत. राजेश भाऊ, प्रवीण भाऊंनी विचारलेलं आहे तुमचं जेवण झाले का, त्यांना रिप्लाय द्या. सर्व ताई आणि दादांना मनापासून नमस्कार. हा श्रद्धा ताई बोलतायत सर्वांना नमस्कार म्हणून. धन्यवाद ताई साहेब, धन्यवाद तुमचं. आणि कैलास दादा बोलतायत की आर के दादा नमस्कार, म्हणजे राजेश दादांना नमस्कार केलेला आहे कैलास भाऊंनी. श्रद्धाताईंनी सपोर्टिंग कमेंट कमेंट पाठवल्याबद्दल धन्यवाद. आणि कैलास भाऊ बोलतायत, सर्वांनी प्रभाकर दादांना लाईव्हवर शेअर, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. हो, खरोखर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे आमचे मित्र इथं काम करतायत. जय हरी, जय हरी मित्रांनो, जय हरी. हे आमचे मित्र आहेत, ते काम करतायत, बॅनर लावायचे ते. आणि राजेश दादा बोलतायत, प्रवीण दादा आता जेवण केलं, ताक भात खाल्ले. छान छान, ताक भात खाल्ले आपण. आज सुरत मध्ये भरपूर गरमी आहे. हो, सुरतमध्ये गरमी, आता इकडे सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुद्धा गरमी वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस गरमीचे झळा जास्त जाणवायला लागलेले आहेत आता. आणि श्रद्धाताई बोलतात, दादा मी जेवण वाढते आहे, बाय बाय. हा ओके ताई, काय हरकत नाही, जेवण करा तुम्ही, जेवण वाढा. आणि गुड नाईट बोलतायत, गुड नाईट ताई, गुड नाईट. आणि कैलास दादा बोलतायत, श्रद्धाताई नमस्कार. हा, श्रद्धाताईंना नमस्कार केलेला आहे कैलास दादांनी. आणि प्रवीण दादा बोलताय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि राजेश दादा बोलतायत, श्रद्धाताई नमस्कार. आणि कैलास दादा बोलतायत, दिल दोस्ती दुनियादारी दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस प्रभाकर दादा, धन्यवाद दादा, खूप छान. राजेश दादा बोलतात, मी राहतो गुजरातमध्ये पण मला गर्व आहे माझा महाराष्ट्राचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नक्कीच दादा, आपण आपल्या व्यवसायानिमित्त कुठेही गेलेले जरी असला तरी आपली जी नाळ जी जोडलेली आहे ती महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या मातीशी जोडलेली आहे, म्हणून नक्कीच आपण आपल्या महाराष्ट्राचा गौरव करायलाच पाहिजे. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. बोला प्रवीण भाऊ, आपलं जेवण झालं का? प्रवीण भाऊ?
राजेश दादा बोलतायत, मी राहतो गुजरातमध्ये पण मला सर्व गर्व आहे माझ्या महाराष्ट्राचा. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. नक्कीच दादा, तुमचं आमचं नातं काय. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपण सर्वजण माझ्या लाईव्हला आलात. प्रथमतः आपल्या सर्वांचे मी स्वागत करतो आणि आपणाला धन्यवाद देतो. जे प्रेम तुम्ही माझ्यावरती दाखवलं, यापुढे तुम्ही असंच प्रेम माझ्यावर ठेवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कमेंट थांबलेले आहेत. चला तर मग, कमेंट दिसत नाहीत, अडकले की. सर्वांना गुड नाईट मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हला. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.